नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नाश्त्याचा प्रकार. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. हा जाडा रवा आहे, हे बघा, हा रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा कप दही घालायचे. यात आपण थोडं पाणी घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं. रोज रोज सकाळी नाश्त्याला काय बनवावं हा आपल्याला प्रश्न पडतो, किंवा मुलांच्या डब्यात सुद्धा द्यायला हा अतिशय चांगला ऑप्शन आहे. चमचमीतही आहे, टेस्टी आहे आणि तेवढाच पौष्टिक सुद्धा आहे. आता थोडं थोडं पाणी घालूया. आधी हे दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. हे बघा, हे एवढंच पाणी घालायचं आधी. आणि हे आता पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हा रवा छान भिजेल. आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या आपण थोड्याशा तेलावर नुसत्याच फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलंय गाजर, सिमला मिरची, कॉर्न्स, हे हिरवे मटार आहेत, हे फ्रोझन आहेत, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा. यामध्ये आणि तुम्ही भाज्या ॲड करू शकता, बीन्स आहेत किंवा कोबी आहे, आपलं फ्लावर, कॉलीफ्लावर आहे, हे सुद्धा आपण घालू शकतो. इथे मी पॅन तापत ठेवलाय, त्यात एक चमचा तेल घालूया, मोहरी घालायची आहे पाव चमचा, पाव चमचा हिंग घालायचा. मोहरी तडतडायला लागली आहे, यात आपण घालूया हिरवी मिरची, कांदा घालायचा. आता या हे आपल्याला जास्त मऊ वगैरे करायचं नाहीये, पटापट भाज्या घालायच्या आहेत आणि नुसत्याच तेलावर परतून घ्यायच्या आहेत. आता हे बारीक चिरलेलं गाजर घालायचं, कॉर्न्स घालूया, हे मटार घालायचे. आता आपण हे मिश्रण आपण जो रवा भिजवलाय त्यामध्ये घालायचे.
यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं. हे घट्ट झालेलं आहे, थोडंसं पाणी घालायला हरकत नाही, पण अगदी पातळसुद्धा करायचं नाहीये. आणि आता आपण मीठ चेक करायचं आहे, कारण आपण दोन्हीमध्ये सेपरेट मीठ घातलं होतं, त्यामुळे कमी जास्त काय झालंय ते बघायचं. हे बघा, आता ह्याच्यापेक्षा घट्टसुद्धा नको आणि ह्याच्यापेक्षा पातळही करायचं नाहीये. आता यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. थोडंसं पाणी घालूया आणि आता लगेचच ह्याचे आपण आप्पे करायला घ्यायचे. इथे मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलेले आहे तापत. इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे तापायला. त्याला आपण तेल लावून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे एकदम. आता हे यामध्ये घालायचंय, पै आधी साईडला घालायचं आणि मगच मध्ये शेवटी घालायचं. आता गॅस बारीक ठेवायचा आहे आणि वरून झाकण घालायचंय. आता बघूया आपण. अरे वा, छान फुललेले आहेत. आता याला वरून सुद्धा थोडंसं तेल सोडूया. हां, मस्त छान अगदी क्रिस्पी झालेले आहेत. तर वरच्या बाजूनेही चांगले शेकून घ्यायचे. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित झालेले आहेत. आपण हे आता काढून घेऊया.
अगदी पटकन होणारा टेस्टी, अगदी कमीत कमी तेलामध्ये पौष्टिक नाश्ता आहे हा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you. आता हे आप्पे जे आहेत हे तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, सॉस, चटणी किंवा नुसते. यात आपण भाज्या परतून घातल्यामुळे त्याला वेगळं काही चटणी वगैरे सुद्धा घेण्याची गरज नाही, नुसते सुद्धा टेस्टी लागतात ते. हे बघा, आपले instant mix veg appe तयार आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. इथून क्रिस्पी झालेले आहेत आणि तेवढेच लुसलुशीत आहेत, आतून एकदम स्पॉन्जी. हे बघू शकता तुम्ही. अगदी आपण हव्या तेवढ्या भाज्या यामध्ये घालू शकतो, त्यामुळे ते अतिशय पौष्टिकही आहेत आणि झटपट होतात. आणि हे तुम्ही सॉस, हिरवी चटणी किंवा नुसतेही हे टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.